नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं English Guru for all या प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. या डिजिटल प्लॅटफॉर्मवरती मी एक कोर्स लॉन्च केलेला आहे, त्याचं नाव आहे Entire English Grammar. त्यातील हा लेसन नंबर 27 आहे आणि ज्याचं टायटल आहे ॲडव्हर्ब्स. तर यामध्ये आपण समजून घेणार आहोत की ॲडव्हर्ब्स कशाला म्हणायचं आहे आणि कुठल्या पद्धतीने त्याचा आपल्याला उपयोग करायचा आहे आणि त्याचे एक्झाम्पल्स, ज्याला आपण क्रियाविशेषण असं म्हणतो. तर बघा, मिनिंग ऑफ ॲडव्हर्ब. आता सगळ्यात अगोदर आपण मिनिंग समजून घेऊया याचा काय आहे. An adverb is a word that adds more information about a verb, adjective or another adverb. Adverb हे असं आहे जे आपल्याला एक्स्ट्राची माहिती देण्याचं काम, इन्फॉर्मेशन बघा, एक्स्ट्रा ज्याला म्हणतो आपण, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देण्याचं काम करतं. कशाविषयी? तर वाक्यात आलेल्या वर्ब विषयी किंवा ॲडजेक्टिव्ह विषयी किंवा दुसऱ्या ॲडव्हर्ब विषयी. तर त्याला आपण काय म्हणतो? ॲडव्हर्ब असं म्हणतो. लक्षात घ्या, ॲडव्हर्ब हा एक शब्द आहे जो एक्स्ट्राची माहिती देतो आपल्याला. क्रियापद असेल, विशेषण असेल किंवा क्रियाविशेषण असेल, त्याला देखील तो काय करतो? एक्स्ट्राची इन्फॉर्मेशन त्यांच्याविषयी देण्याचं काम करत असतो. आणि याला काय विचारलं जातं बघा, क्वेश्चन्स काय विचारलं जातं? How, when, where, how often or to what extent something happens. म्हणजे ह्या सगळ्यांनी जर आपण विचारलं, या प्रत्येक जिथे जिथे ज्या सेंटेन्सला लागू होणार आहे, हाऊ कुठे, वेन कुठे, म्हणजे हाऊ म्हटल्यानंतर मॅनर झालं, वेन म्हटल्यानंतर टाइम झालं, वेअर म्हटल्यानंतर प्लेस झालं, बरोबर. How often म्हणजे फ्रिक्वेन्सी झाली. तर हे आपण समजून घेऊया काय. एक्झाम्पल्स बघा, She walks slowly. आता काय दिलंय? आता इथे दिलंय बघा, slowly tells us how she walks. तर या वाक्यामध्ये वॉकला म्हणजे वॉक झालं तुमचं वर्ब, याला काय करायला काम केलेलं आहे? मॉडिफाय करण्याचं काम स्लोलीनं केलंय. स्लोली इथे काय झालंय? एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत आहे वॉक विषयीची, म्हणजे she walks, but how? हे बघा, how she walks slowly, in what manner, म्हणून स्लोली इथे काय झालेलं आहे? ॲडवर्ब. स्लोली काय झालेलं आहे? ॲडवर्ब. नेक्स्ट आपण बघूया Usages ऑफ ॲडवर्ब्स. याचा उपयोग कुठे करायचा, वेगवेगळ्या ठिकाणी कुठे कुठे याचा उपयोग आपल्याला करणं आहे. How are adverbs used? Usages. Adverbs help us give extra details in a sentence. They tell us, काय सांगता आपल्याला? How.
In what manner, कुठल्या पद्धतीने. He speaks softly. Softly म्हणजे काय? शांतपणे, व्यवस्थित आणि ज्याला आपण काय म्हणतो, सॉफ्ट स्पोकन ज्याला म्हणतो आपण. He speaks softly. Softly झालं काय? आपल्याला हाऊचं आन्सर देत आहे, ऍडवर्ब आहे. When they arrived yesterday. Yesterday काय झालं? ऍडवर्ब झालंय, टाइम सांगताय. Where, she looked everywhere. हे काय झालं इथे? ऍडवर्ब झालंय. How often, he usually comes early. Usually frequency सांगताय, बरोबर? म्हणजे आपल्याला कशा पद्धतीने आहे, how often, तर इथे युजली झालं काय? Adverb. To what extent, to what extent, कुठल्या लेवलपर्यंत. I was too tired to walk. आता इथे टू काय झालेलं आहे? तर ऍडवर्ब झालेला आहे. आता सगळ्यात महत्वाचा पॉइंट इथे आहे बघा, position of an adverb in a sentence, की वाक्यामध्ये याला कुठे ठेवायचंय. एक तर बघा, सगळ्यात सुरुवातीला आपण याचा यूज करू शकतो. Yesterday we went shopping. आता येस्टरडे झालं ऍडवर्ब, वाक्याच्या सुरुवातीला ठेवलाय, पॉसिबल आहे. Middle, she usually drinks tea, इथे मिडलला ठेवलंय. थर्ड एंडला, he sings well. लक्षात घ्या, तर वाक्यामध्ये एखाद्या ऍडवर्बची पोझिशन कुठे घ्यायची हे त्या सिच्युएशनवर, ते त्या युसेजवर ते डिपेंड करतं आणि तुम्हाला त्या पद्धतीने त्याचा उपयोग करायचा आहे. हे कॉमन एरर्स मध्ये येऊ शकतं. तर आता आपण इथे उपयोग बघूया काय, तर हा उपयोग बघितलेले आहे. आता टाइप्स ऑफ ऍडव्हर्ब्स आपण इथे बघूया. टाईप ऑफ ऍडवर्ब बघा, what it shows आणि एक्झाम्पल्स. ऍडवर्ब ऑफ मॅनर पहिला त्याचा प्रकार आहे. काय सांगतं बघा, how something happens, कशा पद्धतीनं घडत आहे. Example, he danced gracefully, she answered politely. म्हणजे डान्स कसा झाला तर ग्रेसफुली, आणि अँसर्ड कसे दिले तर शी अँसर्ड म्हणजे अँसर्स कसे दिले होते तर पोलाइटली, बरोबर, सौजन्याने ज्याला म्हणतो. म्हणजे एक मॅनर सांगितलं, एक पद्धत सांगितली जिथे आपण हाऊचा यूज करतो. बघा, how something happens, म्हणजे हे झालं adverb of manner. Adverb of time, adverb of time, when something happens, केव्हा घडलंय. We met last week, we met last week. आता लास्ट वीक सांगताय, टाइम सांगताय. लास्ट वीक काय झालं इथे? Adverb. The bus will arrive soon. Soon म्हणजे काय? लवकरच. मग इथे देखील टाइम सांगताय म्हणून ऍडवर्ब ऑफ टाइम. थर्ड बघा, adverb of place, where something happens, कुठे घडलंय. Come inside, बरोबर? इनसाइड काय सांगतंय आपल्याला? प्लेस. ऍडवर्ब ऑफ प्लेस झालंय. She is waiting upstairs. Upstairs काय झालंय? Adverb of place. Adverb of frequency, ते आता how often it happens, कशा पद्धतीने किती वेळा घडतंय. He always smiles. Always सांगताय आपल्याला फ्रिक्वेन्सी एखाद्या गोष्टीची, म्हणजेच काय झालं इथे? Adverb of frequency. I seldom eat junk food. Seldom means rarely ज्याला म्हणतो आपण. तर इथे हे झालेलं आहे तुमचं adverb of frequency. Adverb of degree म्हणजे इंटेन्सिटी ऑर अमाऊंट, कुठल्या लेवलपर्यंत इंटेन्सिटी सांगताय. It is hot today. तर हे it is hot टुडेच्या ऐवजी इथे काय यूज केलंय? It is too hot today. आता एखाद्याने म्हटलं it is hot today, आता कुठल्या लेवलपर्यंत? It is too hot म्हणजे खूप आहे. याचा अर्थ याला आपल्याला लेवल सांगितले ते टू ने, म्हणून ते झालं adverb of degree. She is almost ready. Almost म्हणजे कुठल्या लेवलपर्यंत, किती याच्यापर्यंत, तर ऑलमोस्ट झालं इथे adverb of degree. Interrogative adverb used to ask questions. When did he call? म्हणजे वेन न विचारलाय क्वेश्चन. इथे काय पाहिजे? यूज टू आस्क क्वेश्चन्स म्हटलेलं, इंट्रॉगेटिव्ह म्हटल्यानंतर प्रश्नार्थक झालं. When did he call? How did you do it? How आणि वेन या वाक्यांमध्ये, दोन्ही वेगवेगळ्या वाक्यांमध्ये इंट्रॉगेटिव्ह ऍडवर्ब्स आहे. Relative adverb connects clause. That is the reason why he left. याला क्लॉजेसला कनेक्ट केलं वायने, म्हणून याला रिलेटिव्ह ऍडवर्ब म्हणतात. And I remember the day when we met. परत याने कनेक्ट केलेलं आहे, म्हणून याला काय म्हणायचं आहे परत? Relative adverb. Next बघूया आपण एक्झाम्पल्स ऑफ ऍडवर्ब्स. प्रत्येकाचे एक्झाम्पल्स आपण आता इथे डिस्कस करूया. बघा, She sings beautifully. परत इथे आपल्याला हे जे ब्युटिफुली आहे ते काय सांगतं? ऍडवर्ब ऑफ मॅनर आहे. टेल्स how she sings, कुठल्या पद्धतीने गाते. They arrived yesterday. Adverb of time आहे. काय सांगतंय आपल्याला? येस्टरडे टाइम सांगताय. It tells when they arrived. When म्हटल्यावर टाइम आलं. त्यानंतर थर्ड बघा, He looked everywhere for his glasses. कुठे? परत ऍडवर्ब ऑफ प्लेस आलं. Tells where he looked everywhere. Everywhere झालं कुठलं? तर ऍडवर्ब ऑफ प्लेस. त्यानंतर number 4, I always drink coffee in the morning. Adverb of frequency, always सांगताय, टेल्स how often. त्यानंतर आपण बघणार आहोत बघा काही उर्वरित examples. The tea is too hot to drink. कुठल्या लेवलपर्यंत? Adverb of degree tells to what extent. काय सांगताय आपल्याला हे? TOO to. हे झालं ऍडवर्ब ऑफ डिग्री. त्यानंतर नंबर 6 बघा, When are you coming home? कधी येणार आहेस? तर इथे इंट्रॉगेटिव्ह ऍडवर्ब आहे. Used to ask the question about time, when.
That is the reason why she left early. आता इथे व्हाय जे आहे रिलेटिव्ह ऍडवर्ब आहे, कारण यानं हे जे that is the reason and she left early याला कनेक्ट केलंय, बरोबर? Tells why and tells why आणि कारणही सांगितलंय. He almost missed the train, adverb of degree, tells how close he was to missing it. तर हे एक्झाम्पल आहे कुठलं? Almost, adverb of degree. तर विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओ सेशनमध्ये आपण ऍडवर्बचा मिनिंग बघितला, त्याचे टाइप्स बघितले, त्याचे एक्झाम्पल्स बघितले, त्याचे उपयोग बघितले. आपण वन बाय वन सगळे याचे जे प्रकार आहेत, टाइप्स ऑफ ऍडवर्ब्स, आपण सेपरेट सेशनमध्ये देखील इथे अपलोड केलेले आहेत. So thank you students for listening to me carefully and attending this session.